Krushi varta channel मध्ये मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आता आपले कांदा शेड्यूल येथे पूर्ण चालू झालेले आहे. तत्पूर्वी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, समोरील बेल आयकॉन आहे तिला क्लिक करून घ्या. तर पुढील व्हिडिओ मित्रांनो आपल्यापर्यंत काय मिळणार आहेत. तर आता आपण कांदा लागवडीचं पूर्ण शेड्यूल तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहोत. तर यावर्षी आपण जवळजवळ 6 किलो बियाणं कांद्याचं आपण मागील या क्षेत्रावरती टाकणार आहोत. आपण जवळजवळ 2-2.5 एकरवरती यावर्षी कांदा लागवड करणार आहोत. तर भीमा शक्तीचं आपण जयपूर पिंक हे वाण चालू वर्षी निवडलेलं आहे. दरवर्षीला आपण वेगवेगळं बियाणं येथे वापरत आलेलो आहोत. तर 6 किलो बियाणं या वर्षीला आपण या मागील क्षेत्रावरती वापरणार आहोत. 1 एकर कांदा लागवड करण्यासाठी जवळजवळ 2.5 ते 3 किलो बियाणं आपल्याला लागतं. उतारावरती अवलंबून आहे. उतार जर व्यवस्थित आपल्या रोपाचा इथे झाला तर निश्चित आपण 1 एकरच्या पुढे पण याची लागवड करू शकतो. म्हणजे 3 किलोमध्ये जवळजवळ 1.25 ते 1.5 एकरपर्यंत लागवड आपली होऊ शकते. तर आता आपण पूर्ण नियोजन इथे आता जमिनीचं पाहूयात.
मित्रांनो, याच क्षेत्रावरती आपण सध्या कांदा रोपवाटिका तयार करणार आहोत. तर पाहू शकता आपण सध्या पूर्वतयारी पण इथे पूर्ण केलेली आहे. पहिल्यांदा आपण यामध्ये नांगरणी या क्षेत्रामध्ये केलेली आहे आणि वखरी पाळीच्या सहाय्याने आपण आता जमीन पण परत यामध्ये दुणून घेतलेली आहे. पाळी पण आपण यामध्ये घातलेली आहे. पाहू शकता हे पहा, बैलाच्या सहाय्याने आपण ही मशागत इथे तयार केलेली आहे. म्हणजे जी जमीन आहे ती आपण बैलाच्या सहाय्याने तयार करून घेतलेली आहे. तुम्ही ट्रॅक्टरच्या सहाय्याने पण तयार करू शकता. तर जमीन मित्रांनो आता पाहू शकता आपण, हे पहा अशा पद्धतीमध्ये एकदम भुसभुशीत जमीन इथे बनवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, 1 एकरच्या कांदा रोपवाटिका तयार करण्यासाठी आपल्याला जवळजवळ 5 ते 6 गुंठे जमीन असणं अत्यावश्यक आहे. म्हणजे 6 गुंठ्यामध्ये 1 एकरची रोपवाटिका आपण चांगल्या पद्धतीने तयार करू शकतो. म्हणजे रोपाची गाठ आपल्याला व्यवस्थित बनते. जी पांढरी मुळी आहे रोपाची ती पण भरमसाठ रीतीने ते वाढण्याचं काम आपल्याला जागा अधिक मिळाल्यामुळे होते. तर जास्त दडपा पण आपण करू नये, कारण रोपाची वाढ होणं खूप असं गरजेचं असतं. रोपाला जागा पण व्यवस्थित भेटली पाहिजे. त्यामुळे निश्चित आपली कांदा रोपवाटिका चांगल्या पद्धतीची बनणार आहे. आता ही आपली पूर्वतयारी आहे. जवळजवळ आपण अर्धा एकर क्षेत्र आपला कांदा रोपवाटिकासाठी ठेवलेला आहे. तर पाहू शकते पहा, अशा पद्धतीमध्ये आपण हे रान सध्या तयार केलेलं आहे. तर पुढील पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहेत. तर कांदा बीज तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवलेलंच आहे कोणता आहे ते. तर अशा पद्धतीने जमीन आपण पूर्ण तुम्हाला आता दाखवून घेतलेली आहे. पुढील व्हिडिओ आपलं रोप टाकण्याचं पूर्ण नियोजन आपण कसं करणार आहोत ते तुम्हाला मी दाखवणारच आहे. जमिनीमधील बुरशीचं नियंत्रण आपण कसं करणार आहोत ते पण आपण दाखवणार आहे.
तर अशा पद्धतीचे जमिनीची पूर्व मशागत आपण बीज टाकण्यापूर्वी केलेली आहे. तर बीजाचं संपूर्ण नियोजन, बीज प्रक्रिया असू द्या, संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहेत. तर निश्चित चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशी प्रॅक्टिकल माहिती आपल्याला कुठेही पाहायला मिळणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. तर धन्यवाद.